मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था बुलढाणाद्वारा संचलित Muktai convent play group, nursery, K G one, K G two आणि पहिली ते पाचवी पर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस बावीस चौऱ्याऐंशी एकाहत्तर आणि अठ्ठ्याण्णव बावीस पन्नास सदोतीस पंचवीस. पत्ता माळविहीर, चेतनानगर, खामगाव रोड, सुंदरखेड, बुलढाणा. आजच आपला प्रवेश निश्चित करा. City News, वसा जनसेवेचा. महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव यांच्या प्रचारार्थ राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची तोफ खामगावामध्ये गरजली. या सभेला हजारोंच्या संख्येनं नागरिक उपस्थित होते. देशात राम जन्मभूमी ठिकाणी भव्य राम मंदिर निर्माण व्हावं तसेच काश्मीरमधील कलम तीनशे सत्तर हटवलं जावं हे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न होतं, ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पूर्ण केले असं प्रतिपादन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं आहे. बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार खासदार प्रतापराव जाधव यांच्या प्रचारार्थ येथील जे व्ही मेहता विद्यालयाच्या पटांगणावर आयोजित विशाल सभेत मंगळवारी संध्याकाळी ते बोलत होते. असली आणि नकली वाघ कोण आहेत हे जनतेला कळतं. उद्धव ठाकरे हे बाळासाहेबांच्या संपत्तीचे वारस आहेत, तर आम्ही बाळासाहेबांच्या विचारांचे वारस आहोत. काँग्रेससोबत सरकार बनवणं हा जनतेचा विश्वासघात होता, ती चूक आम्ही दुरुस्त केली. आज देश महासत्तेकडे मोदी घेऊन जात आहेत असेही मुख्यमंत्री म्हणाले. सोयाबीन कापूस भाव फरकासाठी कोटी रुपये चौऱ्याऐंशी हजार शिंदे सरकारनं मंजूर केलेले असून आचारसंहिता संपल्यावर भावांतर योजनेअंतर्गत ही फरकाची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यात देणार आहोत असं प्रतिपादन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलंय. बुलढाणा जिल्ह्यात दहा हजार तीनशे कोटींच्या प्रकल्पाचं काम सुरू असून खामगाव जालना रेल्वेसाठी अर्धी रक्कम देणं, जिगाव प्रकल्पासाठी सात हजार चारशे कोटी दिले, बोदवड सिंचन योजनेसाठी पाचशे पन्नास कोटी, तर वैनगंगा नळगंगा पैनगंगा हा पाचशे पन्नास किलोमीटरचा नदीजोड प्रकल्प करणारच अशी ग्वाही नामदार देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. तर अफवा आणि खोटे बोलण्यास बळी पडू नका असं आवाहन करून खासदार प्रतापराव जाधवांना निवडून द्यावं असं म्हटलंय.
जाधव प्रतापराव गणपतराव यांनी जिल्ह्यातील विकासासाठी केलेली प्रमुख कामे. जिल्ह्यातील रस्ते विकास दहा हजार सहाशे चौतीस पॉईंट पंचेचाळीस कोटी, जिल्ह्यातील रेल्वे विकास सात हजार छप्पन पॉईंट पंचेचाळीस कोटी, पाणी पुरवठा योजना शहरी ग्रामीण चार हजार एकशे ब्याऐंशी पॉईंट अठ्ठावीस कोटी, अकरा शहरे व एक हजार सहा गावातील लोकांना होणार लाभ. जिल्ह्यातील सिंचनासाठी केंद्राकडून मिळालेली मदत दहा हजार दोनशे एकोणनव्वद पॉईंट बारा कोटी. जिल्ह्यातील शिक्षण क्षेत्रासाठी शासकीय वैद्यकीय, कृषी महाविद्यालय, मॉडेल डिग्री कॉलेज, केंद्रीय विद्यालयास मान्यता. जिल्ह्यातील महिला सक्षमीकरण आठशे एक्क्याऐंशी कोटी.
नैसर्गिक आपत्ती व पीक विम्यासाठी एक हजार दोनशे सतरा पॉईंट एकोणावीस कोटी. किसान सन्मान नमो किसान योजना एक हजार दोनशे अठ्ठावन्न पॉईंट एकवीस कोटी. आवास योजना शहरी तथा ग्रामीण सात हजार पन्नास पॉईंट नव्वद कोटी. एक मत देशासाठी, जिल्ह्याच्या विकासासाठी. बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार जाधव प्रतापराव गणपतराव यांच्या धनुष्यबाण निशाणीसमोरील दोन नंबरचे बटन दाबून बहुमतांनी विजयी करा. उंच भरारी विकासाची साथ देऊ महायुती सरकारची. एक मत देशासाठी, जिल्ह्याच्या विकासासाठी.
श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.